पुरातन काळातील कथा आहे. एकदा नारदजी पृथ्वीला भेट देण्यासाठी गेले होते. तेव्हा एका ठिकाणी एक भक्त वटवृक्षाखाली बसून तप करत होता. मग नारदजींनी पाहिलं की भक्त ध्यानात मग्न आहे, म्हणून ते पुढे गेले. योगायोगाने 10 वर्षांनी नारदजी पुन्हा त्याच ठिकाणाहून जात होते आणि नारदजींनी पाहिलं की ती व्यक्ती अजूनही तिथेच आहे, ध्यानात मग्न आहे. नारदजींच्या मनात या तपस्वीविषयी बोलण्याची इच्छा निर्माण झाली आणि ते त्याच्याजवळ गेले आणि त्याच्या ध्यानातून उठण्याची वाट पाहू लागले. तेव्हा तो भक्त जागा झाला आणि त्याने समोर पाहिलं की नारदजी समोर बसले आहेत. तेव्हा साधकाने आदरपूर्वक नमस्कार केला. जेव्हा नारदजींनी विचारलं की तू कोण आहेस, तेव्हा साधकाने सांगितले की त्यांना भ्रमातून दूर एकांतात राहणे आवडते आणि जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो भगवंताचे नामस्मरण करत असतो. नारदजी म्हणाले की ते तुमच्या साधनेने प्रसन्न आहेत आणि त्यांना काही प्रश्न विचारल्यास असल्यास तुम्ही ते विचारू शकता आणि मी भगवान नारायणांना विचारेन आणि मी परत आल्यावर तुम्हाला सांगेन. साधकाने सांगितले की माझी तशी इच्छा नसली तरीही तुम्ही नारायणाकडे जाऊन प्रश्न विचारण्याचा आग्रह धरत असाल तर माझा प्रश्न आहे की मी परमेश्वराला कधी भेटणार, हा प्रश्न तुम्ही विचारा. नारदजी म्हणाले, हा प्रश्न विचारून मी परत येईन तेव्हा नक्की सांगेन. नारदजी पुढे गेले. पुढे गेल्यावर त्यांना एक साप दिसला. त्यांनी त्या सापाला विचारले की ते इथे काय करत आहेत. तेव्हा त्या सापाने सांगितले की या जमिनीखाली संपत्ती दडलेली आहे आणि मी शेकडो वर्षापासून त्याचे रक्षण करत आहे आणि परमेश्वराचे स्मरण देखील करत आहे. जेव्हा नारदजींनी त्यांना प्रश्न विचारण्यास सांगितले तेव्हा त्यांनी त्यांना विचारण्यास सांगितले की ते कधी मुक्त होतील. नारदजी पुढे गेले. नारदजी विष्णुलोकात पोहोचले आणि त्यांनी भगवंताचे दर्शन घेतले आणि भगवंतांना त्यांच्या भक्तांचे प्रश्न विचारले. तेव्हा भगवान नारायण म्हणाले की 4 वर्षांनंतर नागाचा उद्धार होईल आणि वटवृक्षाच्या साधकाला सांग की माझी त्याच्याशी भेट होईल. तोपर्यंत त्या वटवृक्षाची पाने अनेक जन्मानंतर होतील. नारदजी भगवंताची परवानगी घेऊन निघाले आणि वाटेत त्या साधकाला कसे उत्तर द्यावे याचा विचार ते करत राहिले. त्याचे उत्तर ऐकून तो बेहोश होईल किंवा दुःखी होईल या विचारात ते व्यस्त झाले. त्याला प्रथम साप भेटला. त्यांनी सांगितलं की 4 वर्षांनी त्याला वाचवण्यात येईल. इतक्यात वर्षाचे फळ आपल्याला मिळेल या विचाराने साप खूप आनंदी झाला आणि आनंद साजरा करू लागला. नारदजींनी वटवृक्ष पाहताच साधकाला काय बोलावे याचा विचार करू लागले. शेवटी ते साधकाजवळ पोहोचले.
आणि साधकाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यायचे होते. नारदजी गोंधळलेल्या अवस्थेत दिसले, पण साधकाच्या चेहऱ्यावर मात्र काळजीचे भाव नव्हते. वटवृक्ष पानांनी भरलेला पाहून नारदजींना काळजी वाटू लागली. साधकाने पुन्हा विचारल्यावर नारदजींनी सांगितले की या झाडावर जितकी पाने आहेत तितक्या वर्षांनी देव तुला भेटतील असे सांगितलेले आहे. साधकाने झाडाकडे पाहिले आणि काहीतरी विचार करत आनंदाने नाचू लागला आणि मोठ्याने देखील ओरडू लागला, माझ्या देवा. नारदजींनी विचार केला की कदाचित त्याला धक्का बसला असेल किंवा तो वेडा झाला असेल. पण काही वेळाने साधक शांत झाला. नारदजींनी विचारले, इतक्या जन्मानंतर तुला त्यांचे दर्शन होईल याचे दुःख तुला होत नाही का? तेव्हा साधकाने सांगितले की आता दर्शन होईल की नाही ही चिंतेची बाब नाही, कारण परमेश्वराचे दर्शन होईल आणि जेव्हा मी त्याचे दर्शन घेतो तेव्हा माझा उद्धार होईल हे निश्चित आहे. तेव्हा भगवान विष्णू शंख आणि चक्र चालवत तेथे आले आणि त्यांनी साधकाला दर्शन दिले आणि त्याला वाचवले. कारण साधकाला कोणतीही घाई नव्हती, तर त्याचा देवावर नितांत विश्वास होता. तर संपूर्ण पृथ्वी श्रद्धेवर टिकून आहे. जर विश्वास नसेल तर काहीच नाही, हे जग देखील नाही. त्यामुळे आपण जे काही काम करत आहोत ते पूर्ण आत्मविश्वासानेच केले पाहिजे.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.